जर तुम्ही असा चिकनचा रस्सा बनवून घरच्यांना खायला दिला ना, ते तुमचं कौतुकच करायचं थांबणार नाहीत. मग काय, चिकन घ्यायचं, त्यात धना पावडर, आलं लसूणची पेस्ट आणि मीठ टाकायचं, थोडीशी हळद, लाल तिखट आणि तेल टाकून हे सगळं छान मिक्स करून घ्यायचं. आता गॅसवरती ठेवायचं आणि दोन चार मिनिटं चिकन छान परतून घ्यायचं. परतून झालं की पाणी टाकायचं आणि झाकण लावून एक शिट्टी करून घ्यायची. तोपर्यंत इकडे कांदा असा फोडून गॅसवर भाजायला ठेवायचा. मी एक किलो चिकनसाठी दोन कांदे भाजायला ठेवलेले आहेत. आता खोबऱ्याच्या दोन काप ठेवायच्या आणि मस्त भाजून घ्यायचं. खोबरं भाजलं की काढून घ्यायचं. कांदाही काळसर झाला की काढून घ्यायचा. तोपर्यंत आपलं चिकन शिजलेलं असतं. लगेच फुटाणे तव्यावर टाकायचे, तेल टाकून छान भाजून घ्यायचे. आता त्यावर आपण भाजलेलं खोबरं टाकायचं आणि मस्त तेलात भाजून घ्यायचं. नंतर आहे ना लसूण आणि आलं टाकायचं आणि तेही भाजून घ्यायचं. आता त्यावर कांदा टाकायचा, थोडंसं तेल टाकायचं, कोथिंबीर टाकायची आणि हे छान परतून घ्यायचं. लगेच एका मिक्सरमध्ये आधी खोबरं आणि फुटाणे बारीक करून घ्यायचे. नंतर उरलेलं कांदा कोथिंबीर टाकायचं आणि तेही बारीक करून घ्यायचं. मग काय झालं ना तुमचं वाटण तयार. आता आहे ना एका पातेल्यामध्ये तेल टाकायचं, कोथिंबीर टाकायची. आता यामध्ये मटन मसाला आणि घरचा मसाला टाकायचा. आता आहे ना मसाले छान परतून घ्यायचे. मसाले परतले की आपण बनवलेलं वाटण टाकायचं आणि वाटणही छान परतून द्यायचं. आता थोडी हळद टाकायची, शिजून घेतलेलं चिकन टाकायचं. तुम्हाला जर रस्सा जास्त बनवायचा असेल तर तुम्ही एक्स्ट्रा पाणी पण टाकू शकता. आता थोडं मीठ टाकायचं आणि उकळी येऊन द्यायची. उकळी आली की कोथिंबीर टाकायची आणि मग काय झालं ना तुमचा चिकनचा रस्सा खाण्यास रेडी.